जय हिंद. बँकांचे नऊ हजार कोटीचे कर्ज घेऊन लंडनला पळून गेलेला विजय माल्या भारतात येणार की नाही हे येणारा काळच ठरवेल. पण विजय माल्यासारखे लोक लंडनला का पळतात याचे कारण जर तुम्हाला समजले तर तुम्हाला धक्काच बसेल. हे कर्जबुडवे लोक जगात इतके देश असूनसुद्धा पळून गेल्यावर लंडनलाच का जातात आणि ब्रिटनसुद्धा अशा गुन्हेगारी लोकांना आश्रय का देतो हेही समजणे महत्त्वाचे आहे. मात्र कायद्यापासून वाचण्यासाठी देशातून कोणी लंडनला पळून गेल्याची ही पहिलीच घटना नाही. या आधीसुद्धा I P एलचे माजी आयुक्त lalit modi, navy war room leak प्रकरणातील रविशंकरन, संगीत दिग्दर्शक नदीम सैफी यासारख्या मोठ्या नावांचा समावेश आहे. त्यांना परत आणण्याबाबत सरकारला आतापर्यंत अपयश आले आहे. जाणून घ्या लंडन हे भारतातील फरारीत लोकांसाठी सेफ झोन कसे बनले आहे. यामागचे कारण जाणून तुम्हाला आश्चर्य वाटेल. भारतात घोटाळे करतात आणि तुरुंगात जाण्याआधीच हे भारताला बुडविणारे गद्दार इंग्लंडला पळून जातात आणि इंग्लंडसुद्धा अशा लोकांना आश्रय देतो. मग यातून सुद्धा इंग्लंडला खूप मोठा फायदा होतो. असंही म्हणायला हरकत नाही की इंग्लंडची अर्थव्यवस्थासुद्धा याच लोकांच्या भरोशावर वाढत आहे. श्रीमंत भारतीयांसाठी ब्रिटन हे दुसरे माहेरघर आहे. खरं तर श्रीमंत भारतीयांसाठी ब्रिटनमध्ये प्रवेश करणे, मालमत्ता खरेदी करणे आणि तेथे स्थायिक होणे खूप सोपे आहे. ब्रिटन गृह विभाग चोवीस तासाच्या आत व्यावसायिक आणि तातडीच्या प्रवाशांना सुपर प्रायोरिटी व्हिसा सेवा देतो. रिपोर्टनुसार उद्योजक व्हिसासाठी तुम्हाला दोन कोटी रुपयाची गुंतवणूक दाखवावी लागेल. त्याचबरोबर गुंतवणूकदार व्हिसा मिळवण्यासाठी वीस कोटी रुपयाची गुंतवणूक दाखवावी लागेल. त्याची वैधता तीन वर्षासाठी राहते, जी वाढवता येते. एका अहवालानुसार लंडनमधील लक्झरी क्षेत्र असलेल्या मेफेअरमध्ये तीन हजार भारतीय कुटुंबाकडे स्वतःची लक्झरी प्रॉपर्टी आहे. याचाच अर्थ असा, जर तुम्हाला लंडनमध्ये जायचं असेल तर तुम्हाला करोडो रुपये लंडनमध्ये गुंतवावे लागेल. त्या बदल्यात हा इंग्लंड देश अशा गद्दार लोकांना राहायला घर आणि सुविधा उपलब्ध करून देते. पण प्रश्न हा पडतो की भारत देश अशा फरारीत लोकांना भारतात वापस आणून कारागृहात का टाकत नाही? पण दुसऱ्या देशातून असे लोक भारतात वापस आणणे सहज सोपे नाही. याला काही आंतरराष्ट्रीय नियम कायदे असतात आणि असेच काही कायदे भारत आणि इंग्लंड यांच्या दरम्यान झालेले आहे. त्यामुळे अशा लोकांना भारतात वापस आणणे कठीण आहे. पण अशा लोकांना भारतात वापस आणता येऊ शकते. भारत आणि ब्रिटन यांच्यात प्रत्यार्पण करार झाला आहे. एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये भारत आणि ब्रिटन यांच्यात प्रत्यार्पण करारावर स्वाक्षरी झाली. याचाच अर्थ दुसऱ्या देशात राहणाऱ्या गुन्हेगाराला आणण्यासाठी प्रत्यार्पण करार केला जातो. असे असूनही ब्रिटिश अधिकाऱ्यांना हे पटवून देणे कठीण होते की त्यांच्या देशात राहणारी व्यक्ती भारतात आर्थिक गुन्ह्यातील फरारीत व्यक्ती आहे. किंबहुना या करारातच अशी कलमे आहेत ज्यामुळे आरोपीला कायदेशीर मार्गाचा अवलंब करून पळून जाण्याची संधी मिळते, कारण कलम नऊ फरारी लोकांना संरक्षण देते. वास्तविक या करारातील कलम नऊ आरोपींना पळून जाण्याच्या अनेक संधी उपलब्ध करून देतात.
या अंतर्गत अशी चार कलमे आहेत ज्याच्या आधारे गुन्हेगाराची प्रत्यार्पणाची विनंती फेटाळली जाऊ शकते. त्यामुळे असे कर्जबुडव्या लोकांना भारतात वापस आणणे प्रत्यार्पण कायद्यामुळे शक्य होत नाही आणि इंग्लंडसुद्धा अशा लोकांना भारतात वापस पाठवण्यास दिरंगाई करत असते, कारण अशा लोकांकडून इंग्लंडला पाहिजे तेवढा पैसा वसूल करता येतो आणि आपली अर्थव्यवस्था वाढविता येते. भारतच नाही तर जगातील इतरही देशातील गुन्हेगारी लोकांना इंग्लंडमध्ये जाऊन राहता येते आणि गुन्हेगारी लोक इंग्लंडमध्ये राहून त्यांना अमाप पैसा देतात. म्हणून ब्रिटन हे फरारीत गुन्हेगारांचे माहेरघर आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद.